बाई
शाले
मी लय थकले बाई, आता किती फिरायचं बाई, आता मला तरी काय माहिती बाई, आता कुठं बघावं आणि कुठं नाही बाई.
आता कुठं गेली सर? कुठं नाही नाही कुठं गेली सर पोर?
चला बाई, बोलत नाही दादा, नका टाइम करू, उशीर झालाय, कुठं बघावं बाई आता सारं गाव.
तिनं सांगून तर जावं का नाही?
हा ना बाई, असे कुठं गेले बरं ते, असे काही जात नाही बरं. हा आणि काय करावं बाई आता, गेले असेल कुठं सांगून जावं बरं ते.
हां, तर कुठं पाहायचं, कुठं पाहायचं सांग.
फोन लागाय ना आणि काहीच व्हाय ना बाई, लय वेळेस फोन लावला बाई, याड्यावानी फोन लावलो, बेजार झाले मी.
फोन लावून पाहिलं ना तो?
हा हा हळदीचं अंग पोरीचं, पोरगी पाहिल्या मुळाला आली नवी नवरी.
ते आहे ना, आता काय करावं बा?
हा कुठे गेली असेल बरं पण.
पण या पोरीनं जर असं तिचं जर काही असेल तर तेव्हाच आपल्याला सांगायचं ना.
अहो तिच्या मैत्रिणीला बी फोन लावला मी, तिच्या मैत्रिणीला विचारलं बाई आली का मैत्रिणी भेटायला.
हां हां
आता कसं नवऱ्याच्या घरी गेल्यावर पोरींना कौतुक राहतं, जावा बाई मैत्रिणीला भेटायला म्हणून गेले बाई, त्यांना पाहून आले, विचारून आले.
हो. हां.
काय करू बाई आता, चला बरं जरा पुढं जाऊन पाहू जरा त्या कोपऱ्यावर. काय करू बाई ते एक.
मला विश्वासच बसाना तू खरंच भेटायला आली मला.
आले बाबा आता साक्षात. <laughs> कसं आहेस तू?
मी बरं आहे ना.
बरं आहेस ना?
हम्म.
तुला माझी आठवण येते?
आता येणार नाही का? अगं 3 वर्ष आपण एकमेकांवर प्रेम केलंय आणि तू माझ्यासोबत लग्न न करता दुसऱ्यासोबत केलं, हे चुकीचं केलं बरं का तू.
आता काय करू रे, माझी पण मजबुरी होती. पण खरं सांगू का, मला ना तुझी खूप आठवण येते, माहिती आहे का?
आता काय फायदा आहे का? लग्न करायच्या टायमाला तुला कळत नव्हतं तेव्हा सांगायचं ना घरच्याला स्पष्ट का माझं एका मुलावर प्रेम आहे. हां, का नाही सांगितलं?
नाही सांगू शकले रे, घरच्या अलाउड नसते केलं आपल्याला, म्हणून मी.
अगं पण तू हिंमत करायला पाहिजे होती. हां, ऐकलं असतं घरच्यांनी.
अरे मजबुरी होती बाबा माझी, मी काही नाही केलं का काय? पण आता घरचे नाहीच म्हटलं, मी तरी काय करू? त्यांना मी तरी सांगून बघितलेलं तुझं, पण नाही ऐकलं त्यांनी माझं.
अगं पण आपण टाइमपास नव्हता केला ना, खरं प्रेम केलं ना.
अरे झालं माझ्याकडून चुकून, आता काय करू मी?
हे बघ, मला माहीत नाही तुला करमल का नाही, तुला माझी आठवण येईल का नाही, पण तुझी आठवण मला आहे ना कायम येत राहील बरं का. माझी इच्छा पण होय ना आता दुसऱ्यासोबत लग्न करायची.
तुला माहिती का, लग्नाला 4-5 दिवस झाले, मला ना तिकडं बिलकुल करमत नाही. आणि तुला माहिती आहे, माझं पहिलं मूळ होतं, त्यामुळं मी इथं आली आणि त्या कारणानिमित्त मी तुला तरी भेटली.
मला माहिती आहे तुझं पण प्रेम आहे माझ्यावर, म्हणून तू भेटायला आली की नाही सांग बरं.
मग
बरं आता काय करायचं सांग बरं.
काय नाही रे, आता जसं आहे तसं चालवावं लागणार आपल्याला.
माझं तर डोकंच चाला ना.
पण मी पण असं मुद्दाम नाही केलं रे तुझ्यासोबत, खरंच मी चुकले.
आता तुला पस्ताव येतो का नाही? पस्ताव होतोय ना तुला?
अरे पण असं नाही ना, पस्तावा कशाला बोलला जातो की बाबा मी तुला धोका देऊन मी दुसऱ्या संग लग्न केले.
नाही नाही, तू काय बोलली आत्ता, मला तिकडं करमत नाही. आपलं लग्न झालं असतं तर करमलं असतं, आपण एकमेकांना ओळखत होतो. तू त्या पोराला ओळखत नाही काही नाही, कसं आयुष्य काढणार आहे सांग बरं.
लय कठीण आहे मला त्यासोबत आयुष्य काढायचं म्हटलं.
मग मी हेच सांगतोय, तू बोलले असते ना काहीतरी चांगलं झालं असतं यार.
हां बरं आता इथून पुढं भेटणार आहे की नाही मला सांग.
काय करू, भेटल आता. हे बघ, मी तिकडं गेले तर मला सांगता नाही ना मी कधी भेटल, पण जेव्हा पण मी माहेरी येईल ना, सगळ्यात पहिलं मी तुला भेटल.
पण हां हां भेटत जा बरं का, तेवढंच मला बरं वाटेल.
हो नक्की. हम्म. तू माझ्यावर असंच प्रेम करशील ना? मला विसरणार नाही ना?
तू विसरू नको.
मी नाही विसरणार, पण तू पण विसरायचं नाही.
साडीमध्ये भारी दिसते बरं का पण.
<laughs> तू पहिल्यांदाच पाहिले ना साडीत?
हो ना, भारी दिसू राहिली.
<laughs> Thank you. आता काय लग्न झाल्यावर साड्याच घालायच्यात.
पण काय फायदा आहे एवढी भारी दिसून पण तू माझी तर नाही ना, तू दुसऱ्याची बायको आहे.
हम्म. असं नको समजू, मी आहे ना पूर्णपणे तुझीच आहे.
असं कसं काय म्हणू शकते तू पूर्णपणे माझी? म्हणजे तू काय माझ्यासोबत लग्न केलंय का? करते का मग लग्न?
नाही, लग्न तर नाही करू शकत रे मी. माझ्या आईवडिलांची इज्जत आहे, मला त्यांची इज्जत नाही घालवायची, म्हणून तर मी त्यांच्यासाठी एवढं सगळं केलं ना. पण हो, मी जीव ना तुला पहिल्यासारखंच लावून आणि प्रेमसुद्धा पहिल्यासारखंच करेन आणि तुझ्यासोबत ना पहिल्यासारखंच राहीन मी.
बघ बरं का.
हो, आणि तू पण पहिल्यासारखंच राहायचं माझ्यासोबत.
बर,
हां.
असं वाटतं इथंच बसावं गप्पा मारत.
मला पण घरी ना जाऊच वाटत नाही.
मग नको जाऊ ना.
हम्म. तू ना खूप चांगला आहेस रे, खरंच. काय करू मी, काय करू मी?
आता काय करायचं?
पळून जाते, थांब.
अगं थांब, तू काही वेडी झाली का? हा तू बाहेर जर गेली तर त्यांना दिसायचं नाही का? हा
अरे काय करू मी, मला लय भीती वाटायला लागली. काय करू?
एक एक काम कर, इथं तू लप तू. हा अगं खाली बस ना, झोप असं.
अरे दिसन ना मी. हो.
हा उठू नको बरं का,
हो.
बरं मी काय आता मी पाहू पाहू फार जाम झालो बुवा आता.
काय हो, हे इथं गाडी दिसू राहिली, याच्यात एक पोरगा बसलेला दिसते, त्याला विचारू. चला बरं पटकन.
चल.
हा
उठू नको बरं का.
हे भाऊ, तुला इथून आहे ना एक पोरगी जाताना दिसली का रे? आताच नवीन नवीन लग्न झालेलं पोरगी.
राव मी नाही बघितली.
नाही,
नाही पाहिली बाया? अरे मी म्हणलं तू इथं होता बसलेला तर तुला दिसली असन.
कशी होती दिसायला?
अरे दिसायला ना, हा असे मोठमोठे डोळे आहे, गोरी पाणी पाहिजे, काळे भोर केस आहे.
गोरी पाने. हा,
हा पोरगी नाही बरं का, पण एक म्हातारी गेली राव, म्हातारी.
हा
म्हातारी नाही हो, आमची पोरीचं लग्न झालंय, पहिल्याच
म्हातारीचं काय करायचं आम्हाला.
हा
मूळ झालंय. हा,
नाही नाही इकडं नाही आला कोणी, पुढं बघा जाऊन.
चला हे काय आपले. बरं ऐक ना, जर दिसले ना तर लक्ष ठेव बरं का.
हा बर बर.
हा
हा
काय विचारायचं काय, चला.
चला चला.
हे उठ, उठ, गेले ते गेले.
गेले का?
हा अयो, बरं झालं बाबा बघितलं नाही. हा, नाहीतर किती घोटाळा झाला असता.
माझ्या छातीत धाडधूड धाडधूड व्हायला लागलं.
हा.
अरे पण इकडं आले कसे काय ते?
ते विचारत होते पोरगी बघितली का?
हा.
100% ते तुला बघत होते बरं का.
अरे मग माझ्या आई बाप असलं होतं दुसऱ्या पोरीला कशाला बघतील बाबा.
हा तेच ना, मग ते शोधताय तुला, मग काय करायचं आता?
मी एक काम करते, जाऊ का इथून?
अगं पण आता एवढ्या दिवसानंतर भेटलोय. हा, मग आता बोल ना थोडंसं, जाता येईल ना.
अरे बाबा परत कोणी आले खूप टेन्शन येतंय रे मला, नको ना असं
नाही नाही, मला मला नको सांगू ते काही. हा, आपण इथं दिवसभर बोलत बसू.
दिवसभर.
हा.
अरे तुला कळत कसं नाही, नको जाते ना मी, चल बाय.
नको जाऊ हा, तुला माझी शपथ आहे.
अरे
तू आत्ता बोलली ना, मी तुला पहिल्यासारखं जीव लावल, प्रेम करल, मग आता असं करायचं तुला?
काय करू, तू पण एक ना एक शपथ दिली मला, काहीच तुला पण नाही कळत.
नाही नाही, तू कुठंच जायचं नाही, मला नको सांगू.
आणि काय झालं तर काय करायचं मग?
झालंच झालं बघू, एवढं काय टेन्शन घेत तू?
लय शाणा.
हा, मी नाही घाबरत कोणाला.
नाही घाबरत. बरं जाऊन दे, बसते मी आतशे पण आई बाबा गेलेत आता शोधत शोधत.
हा
मी काय करेन नंतर इथूनच निघून जाईल.
हा, ते आता तिकडे लांब बघायला जातील तुला गावात.
हे पण काय सांगू रे मी कुठं गेलते?
तू मैत्रिणीकडं त्या
मैत्रिणीकडं काय मी फोन नाही उचलत का? हा
अगं शितलीकडे गेली सांग ना. आता तुझी आता जवळची मैत्रीण ती कॉलेजची, मग सांगायचं.
अरे बाबा सगळ्यात पहिला कॉल त्या शितलीला लावलाय ह्यांनी, लक्षात ठेव.
कोणी?
मला सगळी ह्यांची खोड माहिती आहे आई बाबांनी.
हा, मग एक काम कर, मग तिला सांग, घरचा जर फोन आला तर सांग माझ्याकडे तू म्हणून.
अरे बाबा मी ना फोन स्विच ऑफ ठेवलाय, जर फोन ऑन केला ना लगेच कॉल मला चालू होतील, कळतंय का काय तुला?
बरं जाऊ दे मग.
एवढं सोपं नाही असं वागणं.
बरं एक काम करायचं का, आता आपण दिवसभर इथंच आहेत ना, मग फिरायला जायचं का?
हे बघ, परत झालं तुझं चालू फिरायचं. अरे बाबा इथंच मी कशी मुश्किलने तुला भेटायला आले, तू तर फिरण्याच्या बाता करतो, माझे पूर्ण आहे ना तू वाट लावणार आहेस.
मग काय करायचं राव,
इथंच बस, इथंच गप्पा मार. आणि मी
नाही तर आता बोर झालंय गाडीत बसून, जाऊ आपण चल.
ए नाही रे, इथंच बसायचे, इथंच गप्पा मारून मग मी निघून जाते इथून. जरा ऐकत जा ना माझ्यासाठी.
नाही, तुझं प्रेमच कमी झालंय माझ्यावरचं लग्न झाल्यापासून.
हा काय सांगावं, लय प्रेम कमी झालं
आधी कसं म्हटलं का फिरायला चल, लगेच निघायची, चल म्हणायची, आणि आता काय झालं?
तुला ना, कळतच नाहीये तुझं ना डोकं आता आहे ना खराब झालेलं आहे, समजलं?
हा, मलाच कळत नाही, तुला शानी झाली.
हा हायच मी शानी. गप ना, रागवतो कुठं, एकच दिवस आहे आपल्याकडे, त्यात पण तू भांडणार आहेस का? प्रेमाने बोल.
काय बोलू प्रेमाने? <laughs> तू सांग ना, तू बोल मग आधी.
I love you.
आयला भेटू.
मस्त वातावरण आहे, जावं का ना कुठं फिरायला? हा ना, यांना सांगत.
मग बाकी?
काय नाही बाबा, बाकी खूप टाइम झाला का रे आपण बसलो?
हा, लगेच टाइम झाला.
हा मग
आता एक तास पण नाही झाला आपण आलेलो, लगेच टाइम झाला. आधी बरं आपण 5-5 तास बसत होतो.
हा
मग
हा ए, ते बाई कोण होतं रे?
मला काय माहित.
अरे आपल्याकडे बघत चाललेली.
मग बघणारच ना आता, जाणारे येणारे लोक गाडीत बसलोय म्हणल्यावर आपण.
अरे तसं नाही रे, ती वेगळ्याच नजरेत बघत होती जरा आपल्याला.
मग अगं ओळखीची नाही आपल्या, ती बघत असेल कोण आहे काय काय करतात गाडीमध्ये बसून, थोडं लोकांना वेगळंच वाटतं ना. हा मग असं वाटणारच ना रे, असं गाडीत बसलोय गप्पा मारतोय, त्यांना वाटलं असं लफडं वगैरे आहे का असं.
हा ते आहे म्हणा. हम्म. लफडं नाही ते समजत असं आपण दोघं नवरा बायको आहे.
हा मग तसं काय ना, समजा काहीतरी चाललंय बा यांचं रोमॅन्टिक गप्पा.
हा. हम्म.
<laughs>
तू मला बायको समजशील ना?
आता समजू का मी तुला बायको? हे बघ, तू आहे ना मला राग आणून देते बरं का. म्हणजे लग्न केलं दुसऱ्यासोबत तू आणि मला म्हणते बायको समजशील का? कोणती पद्धत झाली तुझी बोलायची यार?
बरं जाऊन दे, मैत्रीण समज ग बस.
मैत्रीण आहे का तू माझी?
मग कोण आहे?
गर्लफ्रेंड आहे.
हा ते बरं समजायला तुला प्रॉब्लेम नाही आहे का नाही?
लग्न केलं असतं ना झालो असतो आपण नवरा बायको.
हा.
बाई हो, साऱ्या नदीला याडा मारला बाई, तरी कुठं ती पोर सापडाय ना.
शाले
काय करू बाई आता?
माहीत हातपाय दुखायला लागले.
तुमचे हातपाय, माझे तर हातपाय गळाले बाई सारे.
हो भाऊजी, कुठं चालले?
अहो, आता काय सांगावं तुला.
जावई आले काय?
नाही हो जावाई नुसती पोरं येईल. पहिले तर मोळ आहे पहिले तिच्या आलं.
पोराचे आले
अगं काजल, काय झालं माहितीये का?
पाहिलं मला का? जावई नाही आले?
नाही ना.
जावई नाही आले, पण ऐक ना, मी तुला सांगते, पण तू कोणाला सांगणार तर नाही ना?
हा. नाही, काय झालं?
हा, अगं काय झालं, ही सोनाली पहिल्या मुळाला आली, कालच आली बघ.
हा हा.
आणि आज साऱ्या सकाळपासून कुठं गेली आणि कुठं नाही देव जाणे.
फोन आहे शिवच्या ऑफ तिचा.
तिचा फोन लागाय ना पाय. आम्ही साऱ्या
फोन नाही लागत आहे.
नाही हो.
मैत्रिणीकडं पाहून आले, नदीला येडा घालून आलो, साऱ्या गावात पाहू राहिलो बाई.
पर नदीपर्यंत गेलो आता.
पण मला वाटलं जावया सोबत आहे का काय ती.
नाही हो.
ना बाई, जावे नाही आले.
मग ते ते पुढच्या या सरळ असेल पुढं ती गाडी आहे एक उभी तिकडं,
हां.
हा.
तिच्यात पाहिलं मी तिला.
म्हणजे मोठी गाडी आहे का?
हा मोठी गाडी आहे. मला वाटलं जावाय बरोबर. आता जावायला मी एवढं ओळखीत नाही अजून, आता लग्नात एवढं नीट पाहिलं नाही.
हा बरोबर.
अगं पण आम्ही तर येताना तिकडनं आलो, त्या पोराला विचारलं तर तो म्हणला नाही, मी पाहिलंच नाही म्हणे पोरीला.
ते नाही माहिती, मी आत्ता आली ना तर मी तिला ओळखीते, ती नाही मला ओळखीत. आता मी थोडी ती काय आता एवढी ओळखीत.
बरं बरं ऐक ना, मी काय म्हणते, फक्त कोणाला सांगू नको बरं का, गावातले बोबाटा करू नको बरं का.
बरं का. हां.
हा हा, आम्ही पाहतो तिथं पण तो.
सांगू नाही, नाही सांगणार नाही, पण ती त्या पोराबरोबर पाहिलं गळ्यात हात टाकेल होता, बसेल होती.
पण तो पाहिले, तो स्वतः पाहिले का? हां.
पण मला वाटलं जावई बी आले असेल घेऊन तिला, मग आले असेल इकडं फिरायला बिरायला, असं मला डोक्यात वाटलं.
अरे आता कोणता पोरगा असेल का?
बरं बरं ऐक ना, आम्ही जातो, फक्त कोणाला सांगू नको बरं का, लेकी बाळीचा विषय बरं का, उगाच आमची बदनामी व्हायची.
नाही ग बाई, मी काला सांगू हो
एवढा
हा
भाऊजी.
लग्नाचा खर्च केला मी पाहिलं ना.
हा हा, काय आहे?
नाही पण मग पोरीला पटायला पाहिजे ना असं का.
जावायला कळायला ना टाकून देईल पाय, तो घेऊन नाही जायचा बरं का. तुझ्या हात हात जोडते हा बरं का.
अहो आता पण मी पाहिलं, उद्या उठून दुसरं कोणी पाहिलं काय झालं.
हा, कोण नाही पाहिलं, तू नको सांगू बाय फक्त कोणाला.
मी कायला सांगू, ती कुठं मला ओळखी ती, पण मला असं दिसलं म्हणलं, मला वाटलं जावई बिवई म्हणून बसले असेल दोघं गप्पा मारीत गाडीत बिडीत.
हा बरोबर असं. हा.
आता मला काय माहिती त्यांची गाडी कोणाची गाडी आपल्याला.
बरं आम्ही जाऊ का आता पटकन?
पण मी काय करते मग असं आधी लगेच ये ना का तो हाय नाही पाहून घ्या, नी गेली आहे पण पाहून घ्या बरं नी.
चल चल चल. हा बरोबर.
तू कोणाला सांगू नको बरं का.
नाही हो बाई, विश्वास नाही का तुमचा
कस काय
हा, लेके
एवढा?
तिला पोर आहे ना असं काय
मग आता मला असं काय तुम्ही
बाळीचा प्रश्न आहे.
मग.
बोला त्या.
बरं
नाही नाही सांग.
मग
चला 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 पटकन चला चला बरं.
चल.
हो, हे बघा, ही गाडी दिसू राहिली बघा.
बरं थांबा आता बोल. काय चाललंय? खाली ये. खाली ये लवकर.
भवानी,
बाबा, आई.
खाली ये.
दार उघडा ते तुम्ही आधी खाली घ्या त्यांना, खाली घ्या.
नको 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 नको
नको नको
खाली ये.
नको.
खाली ये.
बाई, आमच्या तोंडचं पाणी पळालं ग भवानी.
ये लवकर. ये रे खाली.
हा, त्याला मी बाहेर घ्या.
खाली ये इकडं. इकडे इकडं.
का रे भामट्या, आम्ही तुला विचारलं तर म्हणला नाही कोण नाही.
आय, थांब.
हं? काय करत होती त्याच्यासोबत, काय करत होती? हा, गावात कोणी पाहिलं काय म्हणाल आम्हाला?
तुला विचारलं होतं ना मी, तुला विचारलं होतं ना
आय.
हा,
इकडून जाताना तू काय म्हणा, म्हातारी गेली म्हणा आणि नवतरणी गाडीत होती ना?
म्हातारी गेली म्हणा. हा, आणि नवतरण्याला घेऊन गाडीत बसला, नवतरण्याला घेऊन गाडीत बसला.
आय, नको ना मारू
हं?
अरे नालाय का?
त्याला.
म्हातारी खरंच गेली ती.
नको मरू. हा, लाज वाटते तुला? अगं लग्न झालं, एवढा चांगला जावई, हा, आणि या कुत्र्या या घोड्याबरोबर गाडीत जाऊन बसली. हा, फोन कुठे कुठे आहे फोन? फोन बी बंद करून बसली.
काय फोन स्विच ऑफ करून बसली ना? हा,
नाही, बंद झालं तो फोन.
आम्ही याला तो मैत्रिणीला फोन लाव, याला फोन लाव. हा,
तर बापाच्या जीवाचं आहे ना पर असं नको नको झालं त्यांना, येड्यावानी करायला लागले रस्त्याने. ते एवढा खर्च केला, अशा धूमधडाक्यात पोरीचं लग्न लावलं आणि पोरगी कुठं गायब झाली म्हणून. हा,
अगं आई, मी तरी काय करू ग? मी तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं की माझं प्रेम आहे म्हणून, पण तुमच्या खातीर मी लग्न केलं आणि तुम्ही मला आता असं करताय का?
कोणाजवळ बोलली तू?
तुमच्या दोघांजवळ बोललेली मी.
हा का?
पाहिलं का आता, पाहिलं का या पोरासाठी काय काय बोलतीन, काय काय करत ती. हा,
मग आता लग्नाचा खर्च कोण देईल मला? कोण देईल? हा,
तुम्ही तिचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं आधी.
अहो
आमचं लग्न लावून द्यायला पाहिजे, घडलं नसतं असं.
ए मुंगूस तोंड्या, गपची बस. हा हा
तुझ्यासोबत लग्न लावायला हाय काय तुझ्याकडं?
हा,
का रे, हाय काय तुझ्याकडं?
तिला करमत का विचारा, तिच्या सासरी विचारा.
मला अजिबात करमत नाही ते तिकडं, मला आवडत सुद्धा नाही, तिथली माणसं सुद्धा नाही आवडत आणि मला माझा नवरा पण नाही आवडत.
बघितलं का
मग तू हा का बरं म्हणली मग?
एवढा लग्नाला खर्च केला?
तुमच्या खातीर मी हा बोलली,
हा
हा ना,
तुम्ही मला बळजबरी केली म्हणून मी हा बोलली.
हे बघा, एवढा लग्नाला तुम्ही खर्च केला, हा गेला का नाही व्हायला? ती कसं आयुष्य काढणार आहे सांगा बरं आता.
अगं पण त्या जावयात हाय काय कमी? एवढा चांगला जावई, एवढं चांगलं घर दार, असे आईबापासारखे सासू सासरे, एवढं सगळं गोकुळासारखं घर असताना तुला तिथं करमाय ना, आणि या या घोड्याबरोबर त्या गाडीत जाऊन बसली तू. हा,
अगं आई, काय करू, तो पण माणूस म्हणून खूप चांगला आहे गाई, खूप चांगला आहे तो, पण तुम्ही विचार नाही केला त्या टायमिंगला माझा.
म्हणजे तो काय केला आता? आई बापाची इज्जत घालवली तो आता. हा, दाढीला कांदे बांधले मावाल्या. हा, गावात नाक नाही ठेवलं तो मला.
तुमच्या इज्जती खातीरच मी लग्न केलंय. मला जर घालवायचे असले असते ना तर मी आधीच घालवली असते, मी पळून गेले असते, मी तुमचं एक मिनिट पण विचार नसतं केला, पण तुम्ही माझा विचार केला का?
हम्म. अगं पण आता तुला सांगू का, आता मग ती काजल वहिनी आली, ती तिनं पाहिलं तुम्हाला गाडीत, आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं तुम्ही गाडीत आहे काय. आता ती जर साऱ्या गावात जर केलं तिनं काय करशील? गेली का मग आमची इज्जत?
तुला सांगून ठेवते,
हा, तुला तरी इज्जत राहील का?
याचा नाद सोडायचा आणि गपगुमान सासरी नांदायला जायचं, परत याचं नाव घ्यायचं नाही. आणि तुला सांगून ठेवते, परत इकडं फिरकायचं नाही, दिसायचं नाही. जर दिसला तर तुझा तंगडा मोडून नाही तुझ्या हातात दिला तर मग मी बी नावाची शाली नाही, सांगून ठेवते.
आई हे बघ, मला तुझं काय ऐकायचं नाही, माझं त्याच्यावर प्रेम आहे आणि मला हे काही लग्न बिग्न ठेवायचं नाही, मला त्याच्यासोबत लग्न करायचं.
बरं थांब काय, अगं थांब ना शाले.
अगं ऐक ना गं आई.
हे बघ, लग्न तर नाही व्हायचं आता, तुझं झालंय लग्न एकदा,
बरं हा, तो लग्न करून दिलं, लग्नाचा खर्च देशील का मला?
पण भेटत जाऊ आपण.
थांब एक मिनिट थांब, लग्नाचा खर्च देशील का? 10 लाख रुपये खर्च होईल.
तुझी आहे का तयारी लग्न करायची?
बोल पटकन, 2 मिनिट थांब,
आहे का माझ्यासोबत लग्न करायची तयारी आहे का? सांग ना.
बोल पटकन, बोल पटकन.
नाही
आओ
तू दारात आहे का? 10 लाख द्यायची, खर्च झालेला माझा.
आम्ही करतो करतो ना मी.
का बाबराव इकडे आहे का?
हा ना, हे काय बोल,
पाहुण्याचा फोन आलता बा.
हा हा म्हण ना.
पाहुणे फोन आलता काय?
हा ते म्हणे सकाळचा फोन नाही लावून राहिला म्हणे सोनीचा.
स्विच ऑफ करून ठेवला ना, सारे सकाळचं शोध होते त्यांना.
आणि इकडे काय करू राहिले तुम्ही? अहो ते किती वेळाचा फोन करू राहिला, मामा मामा सांगा.
याच्या बरोबर गाडीत बसेल होती सकाळपासून.
हे बाबा म्हणजे यांचं चालूच आहे का लग्न झालं तरी चालू आहे?
हा मग काय सांगतो,
म्हणजे तुम्हाला माहित होतं की यांचं लपड आहे?
काय
अहो मग आम्हाला माहित होतं ना.
घ्या.
तरी मी काय बोललो ऐका, तुम्ही बाबराव तुम्ही बोलले होते ना म्हणे पोरगी ना हातातून गेली म्हणे.
बोललो तुम्ही. हो
म्हणलं द्या माझ्या बाच्याला, त्यालाही भेटत नाही. बरोबर आहे की नाही? आपलं बोलणं झालं का नाही? मी मा बाच्याला काही सांगितलं नाही, काय म्हणजे काही सांगितलं नाही.
बरोबर.
का तुमच्या पुरीचं होतं का नव्हतं सांगितलं काही? तुम्ही सांगा, काय अडचण आली का आतापर्यंत?
नाही काहीच नाही, काहीच. वरून तो म्हणा, तो वरून त्याला सांगितलं का पोरगीला एकदम बरी.
हा तुम्हाला शब्दान तरी बोलले का?
नाही काहीच नाही,
अहो तुमचं सगळं खरं आहे, पण आमच्या ह्या भवानीने शेण खाल्लं ना, हा या कुत्रीनी. आता आहे ना ते प्रेम बिम गेला खड्ड्यात, गपगुमान हिला आहे ना नेऊन घाला.
अगं आई,
नाही पण मला एक सांगा, तिकडे काही कमी आहे का?
काहीच कमी नाही, फक्त वाघिणी दूध नाही.
अहो नुसता सोन्याचा दुर्निगो राहिला ना.
हा
हा बघा ना, हिला खावले जाणे, हिला करमाय ना तिथं.
हा
हा या या यामुळे, या गोड्यामुळे.
नाही पण आपण हिला लग्नाच्या पहिले 4 वेळेस विचारलं, तू 4 वेळेस हो बोलली ना.
अहो मम्मी यांनी एकदा बोलले होते पण नाही ऐकलं यांनी माझं.
अगं तू बरं बैठकीत बोलली, आता तुला 4 वेळेस विचारलं म्हणलं, मी पण तुला बोललो होतो, फोटो दाखवला होता ना आपण जमायचं पहिले.
मग परमावशी का काय देखत.
हा
अहो पण हे दोघं पण मला काय बोलले माहितीये तुम्हाला?
हा
तू जर आमच्या मनाने लग्न नाही केलं तर आम्ही जीव देऊ. मग माझ्याकडे काय ऑप्शन आहे? हाच ऑप्शन होता ना.
हा ते तुमच्या घरातलं मला नाही माहिती, पण तुम्ही बैठकीत हा बोलले होते ना.
अरे पण याच्याबरोबर लग्न करायला याच्याकडे हाय काय?
हा
अरे 2 टाइम हा सुखाचा तुकडा बी नाही खाऊ घालू शकत हिला, हा करतो काय? हा आणि याच्याबरोबर प्रेम करू राहिली तू, हा याच्याबरोबर? अगं हे 4 दिवस असतं हे प्रेमाचं, नंतर आहे ना ते म्हणतात ना 4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात, कळलं का?
नाही पण बरं का सोनी, तू चूक केली.
चूक नाही.
तू आता तू ये ना लग्नाच्या पहिले तू पळून जायला पाहिजे होतं. मग आता काय सांगावं?
ते परवडलं असतं.
कारण नाही नाही या बाय, तू ये ना, तू दोन जण दोन कुटुंबाचा नाश करू राहिले.
पळून गेले असते, पण मी यांच्या इज्जतीमुळे नाही गेले.
दोन कसं तीन कुटुंबाचा, त्याचंही कुटुंब आहे.
आज आज
अहो आम्हाला,
हा
2-4 हजार लोक लॉसला लग्नाला, एवढ्या लोकांमध्ये लग्न लावलं इथं.
या बाय, पैशाची बरबादीची बरबादी झाली. माझं बी नाक कटलं. मला वाटलं तू लग्नानंतर सुधारशील.
इज्जत बाई इज्जत, इज्जत बाई इज्जत गेली.
अहो तुम्हाला सांगते, पैसा जाऊन द्या, सगळं जाऊ द्या, पण गेलेली इज्जत परत येत नाही.
हा
वहिनी उद्या जर ते मला म्हटले तुम्हाला माहिती आहे तर तुम्ही भाड खाऊ ये, मला काय बोलता येणार रे?
हा बरोबर आहे.
नाक वर करता येईल का?
पैसा आज नाही उद्या कमवून निघालो, इज्जत परत येत नसती.
हा
हा
आणि का रे भाऊ तुमचं होत आता तुम्ही पहिलेच काहीतरी करायचं ना. हे काय आता लग्न झालं आता, आणि ते आता पहिल्या मुलाला पाठवले.
तिला तिला म्हटलं होतं मी लग्न करू,
आता तुम्ही जर पहिल्या मुळातच दम मारे ना.
तिनंच ऐकलं नाही. मग मी म्हटलो ते लग्न करू आपण.
हा
आधी काय झालं का तुला?
मी सांगितलं ना तुला, यांच्या इज्जतीमुळे मी नाही केलं रे.
नाही तुम्ही ना आता इज्जतीमुळे नाही केलं ना बाई, सुखासुखी नांदा आता, नको तीन घरं फोडू. भाऊ तुलाही भेटेल दुसरी, नको रिकामटे पंचायती करू आता. काय सांगायचं?
आणि सोडून दे भाऊ, हा नाद सोडून दे.
हा
पोरीला माझ्या ना सुखाचा संसार करू दे, नको तिच्या सुखाचा संसाराचं वाटोळं करू.
तिच्या अन्नात विष घालू नको रे भाऊ.
झालं ना, तुम्ही मारली ना, माझ्या मारली ना, आता भेटेल तुला
हा
केली तेवढी, हा केली तेवढी लई झाली माझ्या आता.
बी. हा
काय तर
एवढा खर्च केला, एवढं सगळे संबंध ते झाले, कर बाबा आता काहीतरी. आता यांची इज्जत आहे की पाय. आता मी बादशाला तर काही कळू देणार नाही, त्याला जर माहीत पडलं तर ते वेगळा
हा भाऊ
नाही नाही
प्रकरण होईल पुन्हा.
तुमच्या,
कळून नको देऊ भाऊ.
हा
आणि तो आता त्याला नेऊन घाल.
हा
ऐक
जा तो बाच्याला सांग फोन करून येऊ राहील म्हणा आज तयारी
हा
बाई तू काय आहे ना ते इथली तर तुला मिटवायचं काय नाही, नाही मिटवायचं का?
करून.
मिटवा तुम्ही इथली तर मिटवा बरं का भाऊ. ऐक, विषय काय होईल माहिती आहे का, उद्या तुझ्या मागं लागला आणि आमचं तुला माहिती भाऊ पण कसे, उद्या जर तुझा काटा काढला आमची बी पोरगी काय म्हणते नाही होईल, त्यापेक्षा ना त्या भानगडीतच पडू नको.
मी काय म्हणते,
खानदानाची इज्जतीसाठी कोणी काही बी करतं बरं का.
तुकडे करतील तुकडे याचे.
हा तर हा तुला तुझा जीव प्यारा आहे का नाही, आहे का नाही मला सांग भाऊ.
प्रेम करणं एवढं सोपं नाही. हा.
हे चांगलं नाही.
मी काय म्हणते ऐक ना, नको आपण करायला हे सगळं, जाऊन दे. आपलं होतं ते प्रेम विसरून जाऊयात आपण. आता माझं लग्न झाले, खरंच माझ्या डोक्यात प्रकाश नाही पडला. आता मी एका कुटुंबाची नाहीये, दोन कुटुंबाची आहे. मला इकडचं पण बघावं लागणार आणि तिकडचं पण बघावं लागणार. आणि इज्जत गेली तर एकीकडची नाही जाणार, दोन्ही घराची जाणार. त्यामुळं मी खरं हात जोडून तुझी माफी मागते.
आणि दादा पहिले गोष्ट तुम्ही असं का करता रे? आईबाप त्यांची जबाबदारी पूर्ण नाही पाडत का? ते तुमचे लग्न करणार नाही राहत का? जर सगळं करणार आहात तुम्ही कशाला असे उद्योग करता? तुमचं जे करायचं वय ते करा ना. तुमच्या शिक्षणाचं वय तुम्ही शिक्षण करा ना. हां अभ्यास करा, काहीतरी चांगलं अधिकारी बना.
स्वतःच्या पायावर उभं राहा.
मग
हा ते नाही, ते सोडून देता आणि असे भलतेच लपडे करत फिरतात.
नाही हिला हात पाय डोळे नाक सगळे बाकीची दुसरी भेटेल, तिला नाही राहणार का? हां अरे या प्रेमापायी प्रेम प्रेम म्हणून म्हणून आहे ना पार तुम्ही सगळे खानदानाची इज्जत घालवली रे.
अरे पण आई बाप करतात ते त्यांच्या चांगल्यासाठीच करतात ना.
हां नाही काय झालं काय या तरुण पिढीला?
हा
पहिले असंच होतं का बरं? आमच्या काळात असंच होतं का?
बाई असं नव्हतं, आई बापांनी सांगितलं तर लग्न करावं लागत, पहिले विचारत पण नव्हते.
हां मग
हा लगेच लग्न लावून द्यायचे.
हा किती किती त्रास आहे माहिती का? आता तू जेव्हा आमच्या स्टेजला जाशील किंवा त्यावेळेला जाशील तर तुला ते दुःख कळत, पण त्याचा फायदा नाही ना, त्यावेळेस वेळ गेलेला राहील ना.
काय नाही,
काय प्रेम प्रेम काय असतं यार हे प्रेम?
खरंच आई, मी चुकले बाबा, मी चुकले, नाही होणार असं ह्याच्या पुढं.
हा
असं बोलायची आमची हिंमत सुद्धा नव्हती आई बापा पुढं.
प्रेम नाही बाबा, या वयात नाही, हे शारीरिक आकर्षण राहतं, थोडं सुधरा, काहीच फायदा नाही याच्यात.
हा,
हे बघ, तू रडू नको, पण तू म्हणते तर मी नाही भेटत तुला आणि कॉल पण नाही करत. तू खुश राहा.
या बाय बाई,
चुकलं माझं,
या बाय दादा, ऐक ऐक,
परत आई ही चूक नाही होणार
तुला आता माफ करतो आम्ही, परत अशी चूक आम्ही सहन करणार नाही सांगून ठेवतो.
तुला आहे ना
आणि आमच्याकडून होणार पण नाही.
हा,
डबल आहे ना, खरंच आमच्या पोरीच्या नादाला जाऊ नको. आणि मी माझ्या सख्या वाचेल दिली, सख्या आम्हाला सगळं माहीत होतं तरी पण दिली का? का आम्हाला वाटतं बा आमच्याच भाऊ त्यांची बी इज्जत वाचावा असं आम्हाला वाटतं.
मी काय म्हणते आता,
हां
तो भाषाला फोन करून घे आणि त्याला ते पाहुण्याला घ्यायला बोलव.
हा
नाही सांगतो आता, तू असं सांग बाई, फोन आहे ना माझ्याकडून पडला होता, हां तो चालूच झाला नाही,
हा.
हा,
रिपेअरला टाकेल असं काहीतरी बहाणे मारून देऊ.
पण
बरं त्याचं सकाळपासून किती वेळेस कॉल केलं? 50 कॉल केले म्हणे.
अहो आता जावं आहे, नवीन नवीन आहे, फोन करणारच ना.
मग
हा, पहिले तर मुळाला आली, आता आम्हीच बोलवणार तो उद्या आमरस खायला.
मला म्हणे, मला काय बोलला माहिती का, तिकडे जा म्हणे सासऱ्याच्या इकडे जा आणि आम्हाला व्हिडिओ कॉल करा.
मी काय म्हणते,
आता कसं काय व्हिडिओ कॉल करू सांगू? आज तुम्हाला हे दाखवू का त्याला व्हिडिओ कॉलवर?
पण मी काय म्हणते, झालं ते झालं, प्लीज कुणालाच कळून नका देऊ ही गोष्ट.
चला आता घरी चला भाऊ, पाया पडू तुझ्या आल्या.
नाही, चुकलं माझं, येतो.
चला आपण चला चला.
काय ग बाई, चल ना आता.
माझा फोन
हा
हा घे
फोन राहिला.
घेतो.
घे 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 आणि चालू कर लवकर.
हा झालं.
चल चल.
चल.